विद्यार्थ्यांनी खेळाला महत्त्व द्यावं, व्यायाम करावा, आपल्या शाळेचं, आईवडिलांचं नाव करावं, आपला विकास साधावा, खेळ आणि व्यायाम यातून शारीरिक स्वास्थ्य जपावं, आपल्या आवडीच्या खेळाकडे करिअरच्या दृष्टीने पाहावं असं प्रतिपादन त्यांनी केलं. नरंदे हायस्कूलच्या वार्षिक क्रीडा स्पर्धा उद्घाटन प्रसंगी निर्भया पथक प्रमुख सौ अश्विनी वायचळ प्रमुख पाहुण्या म्हणून बोलत होत्या. यापुढे बोलताना त्या म्हणाल्या की मुलींनी खेळात भाग घ्यावा, निडर राहावं, स्वावलंबी बनाणं बनावं, खेळातून स्वा स्वास्थ्य जपावं, मीडियाचा वापर कमी करावा, वाचन लेखन करावं, खेळाला विशेष महत्त्व द्यावं असं सांगून खेळासाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. तसेच निर्भया पथक संदर्भात मुलीची घेतली जाणारी काळजी याबद्दल माहिती सांगितली. अध्यक्षीय भाषणात बोलताना प्रतापराव देशमुख यांनी मुलां मुलांनी खेळाला प्राधान्य द्यावं, प्रत्येक खेळात हिरिरीने भाग घ्यावा, तसेच विद्यार्थ्यांनी योगासनं, प्राणायाम यासारख्या गोष्टी शिकून खेळ खेळून स्वतःचं अस्तित्व सिद्ध करावं असं सांगून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. जिल्हा परिषद माजी सदस्य भगवानराव जाधव म्हणाले की नागनाथ एज्युकेशन सोसायटीचं कार्य कौतुकास्पद आहे. कला, क्रीडा, संस्कृतीच्या खऱ्या अर्थानं संगम या ज्ञान संकुलामध्ये होत असल्याचं त्यांनी सांगितलं. मान्यवरांच्या हस्ते क्रीडा मशाल प्रज्वलित करून आणि क्रीडा ध्वजारोहण करण्यात आलं. त्यानंतर क्रीडा शपथ घेण्यात आली. मान्यवरांच्या उपस्थितीत खो खो, व्हॉलीबॉल, कबड्डी, लंगडी या खेळाचं उद्घाटन पार पडलं. यावेळी सुधीर बामणे, शैलेश पाटील, सौ शीतल पाटील, पोलीस नाईक, वडगाव पोलीस स्टेशन, सौ आम्रपाली कांबळे, पोलीस नाईक, निर्भया पथक, माननीय आकाराम पाटील, सामाजिक कार्यकर्ते, मुख्याध्यापक बी एस खोत, पर्यवेक्षिका सौ एस एस निकम, क्रीडा शिक्षक ए एस मिरगणे यांच्यासह अन्य मान्यवर, सर्व शिक्षक, पालक, हितचिंतक व विद्यार्थी विद्यार्थिनींच्या उपस्थितीत मोठ्या दिमाखदार सोहळ्यात संपन्न झाला. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक बी एस खोत यांनी केलं, तर सूत्रसंचालन सौ एस आर शिंदे यांनी केलं. आभार एन एम पाटील यांनी मानले. कंभोज प्रतिनिधी, Marathi S News.